विधानसभा निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतशी कर्जत विधानसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग येत आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीतून महेंद्र थोरवे हे विद्यमान आमदार असल्यानं त्यांचं तिकीट जवळपास निश्चित मानलं जात आहे. तर महायुतीतूनच राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे हे देखील निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. मात्र राष्ट्रवादीकडून सुधाकर घारेंना विधानसभेचं तिकीट मिळणार का, मिळणार तर आमदार महेंद्र थोरवे यांना डावलून मिळणार का, अशा अनेक चर्चा सध्या सुरू आहेत. दरम्यान सुधाकर घारे यांचे तिकिटासाठी जोरदार प्रयत्न सुरू आहेत. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेही घारेंच्या तिकिटासाठी अजित पवारांकडे आग्रही असल्याचं बोललं जात आहे. मात्र खुद्द अजित पवार यांनीच महायुतीतील विद्यमान आमदाराचं तिकीट कापलं जाणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे सुधाकर घारे यांच्या तिकिटाचं काय होणार याचा अनेकांना प्रश्न पडलाय. दरम्यान महायुतीतून घारेंना तिकीट मिळणं कठीणच असल्याचं दिसतंय. अशातच सुधाकर घारे देखील दुसऱ्या पर्यायाच्या शोधात आहेत का असा प्रश्न पडणारी एक घटना घडली आहे. या घटनेमुळे कर्जत विधानसभा मतदारसंघात दोन हजार चौदाची पुनरावृत्ती होणार का अशा देखील चर्चा सुरू झाल्यात. आता नेमकं असं काय घडलंय ते समजून घेऊयात. राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी आज शेकाप नेत्याच्या गाडीतून प्रवास केलाय. शेकापचे माजी जिल्हा परिषद सदस्य नारायण डामसे आणि सुधाकर घारे यांनी आज कर्जत ते खोपोली एकत्रित प्रवास केलाय. आता यात वेगळं काय असं आपल्याला वाटत असेल, पण या दोन नेत्यांचा एकाच गाडीतून प्रवास नेमका कशासाठी बरं असेल असा अनेकांना प्रश्न पडलाय. दरम्यान कालच सुधाकर घारे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत खालापूर आणि कर्जतमध्ये असे एकाच दिवसात दोन पक्षप्रवेश पार पाडले. दरम्यान या पक्षप्रवेशावेळी राष्ट्रवादीचे नेते अशोक भोपतराव यांनी भाषण करताना सुधाकर घारे यांच्या बाबतीत काही दगाफटका झाला तर सुधाकर घारे हाच आमचा पक्ष आणि उमेदवार असेल असं म्हटलंय. त्यामुळे सुधाकर घारे आगामी काळात वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीत तर नाही ना असे देखील कयास लावले जात आहेत. त्यातच आजचा सुधाकर घारे यांचा शेकाप नेत्यासोबतचा प्रवास चर्चेचा विषय ठरतोय. ज्याप्रमाणे दोन हजार चौदामध्ये महेंद्र थोरवे यांनी शिवसेनेतून तिकीट कापल्यामुळे बंडखोरी करीत शेतकरी कामगार पक्षाच्या खटाऱ्यात स्वार होत निवडणूक लढवली होती. मात्र त्यावेळी त्यांचा निसटता पराभव झाला होता. तसंच चित्र आता दोन हजार चोवीसला तर घडणार नाही ना अशा चर्चा आता सुरू झाल्यात. सुधाकर घारे आणि नारायण डामसे यांच्या गाडीत प्रवासावेळी नेमकी काय चर्चा झाली असणार, सुधाकर घारे शेकापचा पर्याय निवडून निवडणूक लढवणार का असे देखील आता अंदाज बांधले जात आहेत. दरम्यान महाविकास आघाडीसोबत असलेल्या शेतकरी कामगार पक्षाने देखील अजूनपर्यंत आपली विधानसभेची भूमिका जाहीर केलेली नाही. त्यामुळे बलाढ्य बंडखोर उमेदवाराला तिकीट देऊन आपला आमदार विधानसभेत निवडून आणावा अशी देखील शक्यता शेकापची असू शकते. कदाचित अशा उमेदवाराला तिकीट दिलं आणि तो निवडून आला तर हे शेकापसाठीच नवसंजीवनीचं ठरणारा असणार आहे. दरम्यान या दोन्ही नेत्यांच्या एकत्रित प्रवासासंदर्भात जाणून घेण्यासाठी दोन्ही नेत्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांना संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे त्यांच्या एकत्रित प्रवासाचा खुलासा होऊ शकला नाही. त्यामुळे सुधाकर घारे यांच्या शेकाप नेते नारायण डामसे यांच्या सोबतचा गाडीतून प्रवास पुढे कोणत्या राजकीय घडामोडी घेऊन येणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.